श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्य विचित्रे, स्वये शेष मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, हे सज्जन मना, तर्क वितर्क आपल्याला शास्त्र माहीत असणं गरजेचं आहे. चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, न्यायदर्शन, मीमांसा, तर्कशास्त्र, स्मृती, वेद, वेदांत, वाक्य विचित्र, अनेक प्रकारची वेद, वेदांत, स्मृतिपुराणं सर्व त्या परमात्म्याचं वर्णन या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आता तो ग्रंथ कोणता, कोणत्या ग्रंथामध्ये संपूर्णपणे या सर्वांचा उल्लेख केलेला आहे. आपला हा जो नरदेह आहे, हा नरदेह म्हणजे एक प्रकारे ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्रिगुण, सत्वगुण, रजगुण आणि तमगुण मिळून हा अष्टधा प्रकृती देह म्हणजे पाच कर्म इंद्रिये आणि पाच ज्ञान इंद्रिये मिळून हा दश इंद्रियाचा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे. परंतु शेवटी नेती नेती असं म्हणतात, नेती नेती नय अनुमाना. परंतु आपण अनुमान काढत असतो, निष्कर्ष काढत असतो की काय आहे वेद, काय आहेत वेदांत, काय आहेत तर्क, कसा आपण लावू शकतो, स्मृतिपुराण म्हणजे काय. तर स्वयेशेष मौनावला स्थिर पाहे, स्वतः शेषनाग सहस्त्रावधी मुख असून त्या परमात्म्याचं वर्णन करता येत नसल्यामुळे मौन झालेलं आहे. आता शेषनाग, आता विचार करा, आता आपल्या घरामध्ये एखादा पाळीव बघा पक्षी असेल, एखादा पाळीव प्राणी असेल, आपण घरामध्ये पाळलेला आहे, आपण जिथे जाऊ तिथे तो आपल्या मागे येणारच. परंतु आपल्या घरी जेव्हा आपले कोणी मित्र येत असतील किंवा नातेवाईक येत असतील किंवा कोणी आपल्या ओळखीचा येत असेल, तेव्हा तो त्यांच्या अंगावर धावून जाईल, एवढं मात्र निश्चित आहे. कारण का, अपरिचित, ओळखीचा कोणी नाही ना. म्हणजेच काय, आपलं बघा प्रत्यक्षात लहान मूल असतं, आपल्या घरामध्ये कोणी आलं जर ओळखीचं नसेल तर ते लहान मूल, मुलगा असो किंवा मुलगी असो, ते दूर जातं, परंतु त्यांच्यासोबत जात नाही किंवा त्यांच्या इथे येत नाही. कारण का? ओळखीचे नाही. पशुपक्ष्यांचं बघा उलटं असतं. परंतु ज्याप्रमाणे एकदा का ओळख झाली की आपण तिथे जातो की नाही त्यांच्याबरोबर, कारण यांनी मला चॉकलेट दिले होतं, यांनी मला फिरायला नेलं होतं, अशा अनेक आठवणी येत असतात. मग तसंच प्राण्यांचं आहे. जर आपण बघा एखाद्या प्राण्याला किंवा पक्षाला काही खायला घातलं तर उद्या आपण जिथे जाऊ तिथे ते आपल्यासोबत येणार, कारण त्यांना माहिती आपल्याला या देहाने काहीतरी खायला दिलं होतं. या देहाकडून आपल्याला धोका नाहीये, परंतु धोका देणारा हा मनुष्य देहच आहे. चौऱ्याऐंशी लक्ष फिरून येऊन या पृथ्वी तलावर मनुष्याकडूनच धोका आहे ना, कारण पशुपक्ष्या गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. कारण नि-, निसर्गाची हानी कोण करताय? मनुष्य. झाडं तोडतोय, जमीन उद्ध्वस्त आता करायला निघालाय. म्हणजे काय, डोंगराळ भागात जी वनचर आहेत, बरोबर की नाही, ते आता रस्त्यावर यायला लागलीत. आता त्यांनी राहायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. हा तर्क वितर्क आपण लावला पाहिजे. मग तसंच भाग दिलेला आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. ज्याप्रमाणे आपल्या मनाला जाणीव असून सर्व प्रकारे आपण शांत राहिलेलो आहे. आपण बघा आपल्या घरामध्ये आपल्यापेक्षा वयाने मानाने थोर आपले आई वडील, ज्याप्रमाणे मोठा भाऊ असतो, मोठी बहीण असते, आजोबा असतात, आजी असते, काका असतात, मामा असतात, परंतु ते सांगतात तरीसुद्धा आपण त्यांचं ऐकत नाही. त्यांनी सांगून झाल्यानंतर आपल्यावर जेव्हा ती वेळ येते तेव्हा आपल्याला आठवतं, अरे कोणीतरी मला सांगितलं होतं. मग तेव्हा आपण तर्क वितर्क लावत असतो, अरे हा त्यावेळी मला हे शब्द जर मी साठवले असते किंवा बघा डिक्शनरी असते, त्या डिक्शनरीमध्ये अनेक प्रकारचे शब्द पाहायला मिळतात, परंतु जर आपण ती वाचलीच नाही तर त्या डिक्शनरीचा उपयोग आहे का हो? मग तसंच आहे. आपल्याला सर्व प्रकारची फळं आहेत, सर्व प्रकारचं खाद्य आपल्या समोर ठेवलेलं आहे, भूक लागलेली आहे, जर नुसतंच पाहिलं तर आपलं पोट भरेल का हो? नाही ना. ते आपल्या पोटापर्यंत गेलं पाहिजे ना. म्हणजे विचार करा, पोटाची भूक भागवायची. मग तसंच आहे, आपल्यालाही मनाची भूक भागवायची. आता मनाची भूक भागवायची कशी? मनाच्या वृत्ती नाना त्यात जन्म घेते वासना. मनाच्या विरुद्ध एकही काम होता कामा नये. श्लोक कोणासाठी लिहून ठेवलेत? देहासाठी? छे, फक्त मनासाठी लिहून ठेवलेले आहेत समर्थांनी. एक दोन नाही तर दोनशे पाच. म्हणून काय स्मृती आहे, काय पुराण आहेत आणि कोणत्या ग्रंथामध्ये आहेत ते शोधता आलं पाहिजे. हाच तो ग्रंथ, बरोबर ना? मनाच्या विरुद्ध जर एखादी गोष्ट घडली तर संपूर्णपणे आपला घर आपण डोक्यावर घेतो. राग हो दोन मिनिटाचा असतो, परंतु त्या रागामुळे संपूर्णपणे आपण एकाचं दोन करतो. म्हणजे काय, जी बोलणारी व्यक्ती असते ती सुद्धा बोलणं बंद, अशी अवस्था होते. समर्थांनी उत्तम असा भाग दिलाय. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्री, न्याय अन्याय, स्मृती वेद वेदांत वाक्य विचित्रे. आता कलियुग चालू आहे. कृतयुगापासून कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्षपणे आता कलियुग. परंतु जर पाहायला गेलो तीन युग होऊन गेली, परंतु हा जो कलियुग आहे या कलियुगामध्ये सर्व ग्रंथांचं सार आपल्याला शोधून काढायचं आहे. कारण जन्म पुन्हा नाहीये. अनेक प्रकारची पुस्तकं पाहायला मिळतात, अनेक प्रकारचे ग्रंथ पाहायला मिळतात, परंतु काय आपण घेतलं पाहिजे? ज्ञान देणारे सर्वजण पाहायला मिळतील, पण अज्ञान बाजूला सारणारा सद्गुरूंशिवाय दुसरं कोणीही प्राप्त होणार नाही.
एवढं मोठं सामर्थ्य, कारण ज्ञान देणारे सर्वजण आहेत. कारण या परमात्म्याचं वर्णन आपल्याला शब्दातून नाही करता येणार. मग आपल्याला राग आला की आपण रागाच्या भरात बोलून जातो, पण जी जेव्हा जेव्हा राग येतं तेव्हा मौन राहिलं, शांत राहिलं तर संपूर्णपणे निस्तारून जातं. म्हणून समर्थ म्हणाले, तेव्हा ज्ञानाचा अहंकार सोडून ती वस्तू पाहण्याचा प्रयत्न करा. आपल्याला जी वस्तू हवी आहे ना ती आपल्याला मिळणार आहे, त्यासाठी आपण नक्कीच कष्ट केले पाहिजे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे, स्वयेशेष मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. जय जय रघुवीर.